नमस्कार कथेचं नाव आहे स्मशानातील सोनं लेखक आहेत अण्णाभाऊ साठे शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकन उडी मारली त्याला समाधानाचं भरता आलं आनंद त्याच्या हृदयात मावेणासा झाला त्यानं त्या गावाकडे पाहून भरकन आपली नजर आकाशात सूर्याकडे झुगारली सूर्य तेव्हा मावळत होता आकाशात पावसाळी ढगांनी गर्दी केली होती ते नांगरून पडलेला जमिनीप्रमाणे ओबडधबड दिसत होते त्या अकराळ विक्राळ ढगातून मावळता प्रकाश मुंबईवर वर्षत होता वारा मंद वाहत होता त्यामुळे ते घंडाट जंगल करकरत होतं आणि त्या जंगलात बसलेली ती पन्नास झोपडी भेदरलेली होती जुने पत्रे चटया फळ्या पोती यांनी तिथं घरांचा आकार घेतला आणि त्या घरात माणसं राहत होती बेकार वस्तूंनी तिथं बेकारांवरच्या धरली होती दिवसभर पोटाच्या पाठी धावून दमलेली माणसं आता तिथं स्थिरावली होती सर्वत्र चुली पेटल्या होत्या हिरव्या झाडीतून शुभ्र धूर रेंगाळत होता पोरं खेळत होती एका प्रचंड चिंचेखाली भीमा विचार मग्न बसला होता त्याच्या हृदयात भयंकर हुरहुर हुर उठली होती त्याला त्या मेलेला सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा त्या गावच्या स्मशानात जाऊन परत त्या चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहून त्या गावाकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लेक नापता जवळच खेळत होती आणि बायको घरात भाकरी थापित होती हा भीमा अंगापिंडांना जबरा होता तो भर पहिलमानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा पाहताच कित्येक दादांना हुडहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारनेच्या काठी होतं पण रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं म्हणून सगळी मुंबई पालथी घातली होती पण त्याला काम मिळालं नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्याची मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगराजवळ येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं त्या जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला होता तो आपलं रेड्याचं बळ घेऊन त्या डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाव घेताच डोंगर मागं सरकत होता त्यानं सुतकी उतलतात काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता कारण त्याला पगार मिळत होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एका सकाळीच कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून ही खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला उपासमार त्याच्यापुढे नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापडं काखेत दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्याने तिथं था आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तो त्याची नजर एका राखेच्या ढिगाऱ्यावर स्थिरावली ती राख मढ्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खुळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचारं कंटाळूनच मेलं असेल सुटलं असेल एकदाचं असं मनाला सांगू लागला आपणही असेच मागणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदा रडत बसेल बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगाळवर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे आला त्यानं वाकून निरखून पाहिलं तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मूठ दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं आणि तेही मढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्या दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातील मसनवटीत तुडवू लागला प्रेताची राग जमून तो चाळणीनं चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही न काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू होता तो निर्भय होऊन राग चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं याचा त्यानं ठाव घेतला जळकी हाडत चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या फोडी मनगट कुटी पण सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळी नापदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमाप्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला कळण्याचे झाले होते ज्याच्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंतांची आणि सोनं नसेल ती राख गरीबाची असं त्याची ठाम समजूत झाली होती मरावर तर श्रीमंतानं आणि जगावं तर गरीबानं गरीबानं मरूच नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असं तो शेजाऱ्यांना दगडावून सांगत होता जो मरतेसमयी तोळावर सोनं दाडेत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं बेकारीच्या उग्रतेने त्याला उग्र केलं होतं तो रात्रंदिवस मसनवटी धुंडाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जेवू लागला आज हा कुठेतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठंतरी दुसरं काम करा मढ मड़, मढ्याची राख सोनं संसार हे सारंच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोलू नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करीन त्याचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का तसं नव्हे नवऱ्याचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते वाट्यात भूतं असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या वाट्यात कुचतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्यांचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकन म्हणाला मुंबई चाळून मला काही मिळालं नाही पण मड्याची राख चाळून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती नी भीमा निघाला होता भीमा अंधारातून निघाला होता त्याने डोकीला टापर बांधली होती वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधलेली होती काखेत एक अणिदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सभोवती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी लुगडं एक परकर पोलका खजूर एवढाच विचार करत होता आज तो भिथरला होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होतं मध्येच एखादं कोल्ह्याचं टोळकं हुकी देऊन पळत होत एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता दूर कुठंतरी घुबड घुग्कार करून भेसुरतेत भर घालीत होतं त्या निर्जन जंगलात सर्वत्र ओसाड दिसत होतं कानोसा घेत भीमा गावाच्या जवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसुम झाली होती अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून त्या आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या खेगड्या बाजूला सारी त्या गोरीवरून त्या गोरीवर उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेप निपाशी जाऊन कडी ओढून पाहू लागला एका रांगेने तो नीर काढीत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगांच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करीत होता त्याला घाम फुटला होता आणि तो भान हरपला होता मध्या रात्रीपर्यंत त्यानं सार स्मशान झालं या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला वर भरभरतं होतं मोडक्या केकडीच्या जुन्या झावळ्या फडफडत फ़ड़ होत्या जणू कोणीतरी दातच खात असावं तसं ऐकू येत होतं आणि त्यातून भयंकर गरगुर उठत होती कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तो सर्व काही शांत झालं आवाज येनासा झाला परंतु तोच कुणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून धावली आयुष्यात प्रथम भयभीत झाला परंतु दुसऱ्या क्षणी त्याने स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती गोर होती आणि दहा पंधरा कुल्ली जमून तिला चौफेर उकरीत होती त्यांना मेलेल्या माणसांचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पडायला आरंभ केला होता आजूबाजूनं गोर उद्ध्वस्त करण्याचं काम ती करत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मडाजवळ कोण जाणार या ईर्ष्यानं ती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती ओढत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो झपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या भडीमारानं कोल्ही चमकली चमकलीने मुरलून बसली तसा भीमाला चेव आला कोल्ह्याआधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला आणि त्याचवेळी कोल्ह्यांनी भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरच पोतं झटकून त्यानं हातातली पहार सरळ सरळ धरली तो कोल्हा भीमावर धावलानी त्याच्याशी झुंद घ्यायला तयार झाला कोल्हापुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोल्हा गारत झाला बाजूला पडून त्यानं पाय खोडून प्राण सोडलानी रणधुमाळी सुरू झाली पुन्हा भीमा गोर उकरू लागला आणि सर्व कोल्ली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला भीमानं निम्मी गोर उकरून मडे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढे तो भांबावून गेला आणि हातात पहार घेऊन त्यानेही प्रतिकाराला सुरुवात केली होती चारू बाजूने कोल्ली त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोल्हे येईल तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तीर पडून पडत होते आणि अचानक लचका तोडून पळत होते गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा ना तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मढ्यासाठी आपली सर्व शक्तीपणाला लावून लढत होता पशु आणि मानव याचं मृतदेहासाठी दारुण रण पेटलं होतं कितीतरी उशिरानं कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून ती कोल सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतील ते प्रेत काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत उतरला तोच पुन्हा कोल्ली तुटून पडली नाही पुन्हा हाणामारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोल्ली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला आणि लगेच भीमानं त्या प्रेताच्या काकेत हात घालून जोरानं ते प्रेत उपसून वर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताटलेलं मुडं त्याच्या पुढं त्या गोरीत उभं होतं त्याने चपळाई करून त्या प्रेताचा हात चाचवून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमानं ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्याने त्याच्या तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती क्षणात त्याने आपली प्रहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूनं ती प्रहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं त्यानं आपली बोटं त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याचवेळी दबा धरून बसलेल्या कोल्ह्यांनी कोल्हिकुई केली सर्वांनी हुकी देऊन पळ काढला पण त्यांच्या ओघडीनं गावातली कुत्री जागी झाली आणि कुत्र्यांनी गाव जागा केला अरे कोळ्यांनी प्रेत खाल्लं चला असं कोणीतरी ओरडलं नाही ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाब्याबा हाताची बोटं प्रेताच्या दाडेत घालून सर्व कोपरे चाचवून पाहिले आणि बोटं काढून नंतर पहार काढण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली घटकनं त्याची दोन बोटं प्रेताच्या दातात अडकली आडक्यात त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली वाल आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असलेली दिसली त्याचा भीमा भयभीत झाला त्यानं बोटं काढण्याची शिकस्त केली त्याला प्रेताचा राग आला त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्याने हातातील लोखंड प्रेताच्या टाळूवर जोराने मारले आणि त्या दणक्याने त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोतात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आपल्याला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाली करतील असं भीमाला वाटू लागलं भीमा वैतागला निर्भान झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला भडव्या सोड मला तो जोरानं ओरडला गावकरी जवळ होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातली आणि हळूच बोट ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिटकून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर कर अंगात घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली त्या दिवशी डॉक्टरनं भीमाची दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ते ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलांप्रमाणे रडू लागला कारण डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता धन्यवाद